नमस्कार मित्रांनो, एंटरटेनमेंट वर्ल्डमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, कुशल बद्रिके मराठी कलाविश्वातील प्रसिद्ध अभिनेता आहे. त्याला झी मराठी वाहिनीवरील चला हवा येऊ द्या या शोमधून चांगलीच लोकप्रियता मिळाली. या शोमध्ये त्याने त्याच्या विनोदाच्या जोरावर रसिकांना खळखळून हसायला भाग पाडले. खऱ्या आयुष्यातही कुशल मजेशीर आहे. त्याचा प्रत्यय त्याच्या सोशल मीडियावरील पोस्टवरून येतो. अनेकदा तो त्याच्या पत्नीसोबतचे मजेशीर व्हिडिओ शेअर करत असतो. आता त्याने सोशल मीडियावर पत्नीसोबतचा व्हिडिओ शेअर करत मजेशीर पोस्ट शेअर केली आहे. यात त्याने त्याची पत्नीने त्याच्यात काय पाहून लग्न केलंय याचा खुलासा केला आहे. कुशल बद्रिकेने सोशल मीडियावर पत्नीसोबतचा कोणत्या तरी शोच्या सेटवरील व्हिडिओ शेअर केला आहे, ज्यात ते दोघे एकमेकांचे हात पकडून चालताना दिसत आहे. त्याने लिहिले की, एकदा मी बायकोला विचारलं की तुला माझ्यातली नेमकी कुठली गोष्ट आवडली, म्हणजे माझ्यात ना रंग ना रूप ना पैसा ना नोकरी, का म्हणून पसंत केलं असशील मला? तर मला म्हणाली, मला ना तुझे डोळे फार आवडतात, मनातलं काही लपवता येत नाही त्यांना. आता ते खरं का खोटं माहीत नाही, पण एखाद्या दगडात सुद्धा देव शोधणारी माणसं असतात जगात, हे मात्र खरं. कुशलच्या या पोस्टवर लाईक आणि कमेंट्सचा वर्षाव होताना दिसत आहे. चाहत्यांसोबत कलाकार मंडळींनीही कमेंट केली आहे. तर मित्रांनो, तुम्हाला कुशल बद्रिके आवडतो का? कमेंट करून नक्की कळवा.